नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश. श्राद्धाविषयी हा विषय चाललेला आहे. पुढे असं म्हटलंय त्यांनी की पितृकडचं आणि मातामहांकडचं श्राद्धाचं अनुष्ठान वरीलप्रमाणे आपण काल बघितलं तसं करायचं. मग श्राद्धाने तृप्त होऊन पितृगण सर्व कामना आपल्या पूर्ण करतात असं इथे सांगितलेलं आहे. दौहित्र म्हणजे मुलीचा मुलगा, कुतप म्हणजे दिवसाचा आठवा मुहूर्त आणि तीळ हे तीन, तसेच चांदीचे दान करायला पाहिजे आणि त्याविषयी बोलणं हे श्राद्ध काळामध्ये पवित्र मानलं गेलं आहे. हे राजेंद्र, श्राद्धकर्त्याने क्रोध, मार्गगमन आणि उतावळेपणा या तिन्ही गोष्टी करायच्या नाहीत आणि जो भोजन करतो त्यांनी पण अशा गोष्टी करायच्या नाहीत. हे राजन, श्राद्ध करणाऱ्या पुरुषाने विश्वे देवगण, पितृगण, मातामह आणि कुटुंबातले लोक सगळे संतुष्ट राहतात. हे भूपाल, पितृगणांचा आधार चंद्रमा आहे आणि चंद्रमाचा आधार योग आहे. म्हणून श्राद्धामध्ये योगीजनांना नियुक्त करणे अतिशय उत्तम समजलं जातं. हे राजन, श्राद्धभोजी जे 1000 ब्राह्मण असतात त्यांच्यासमोर एका योग्याने जरी ते जेवण केलं तर यजमानसहित तो सगळ्यांचा उद्धार करतो. इथे 15वा अध्याय संपतो. यामध्ये 56 श्लोक आहेत. आता आपण 16वा अध्याय बघूया. यामध्ये श्राद्धकर्मामध्ये विहित काय आणि अविहित वस्तू कोणत्या त्याचा विचार केलेला आहे. या ठिकाणी मांसाहाराचा पहिला उल्लेख आहे, पण भागवतामध्ये असं सांगितलं आहे, भागवत पुराणामध्ये, की धर्माचं मर्म ज्याला समजतं त्या पुरुषाने श्राद्धामध्ये मांस द्यायचं नाही, स्वतःही खायचं नाही, कारण पितृगणांची तृप्ती मुनिजनोचित आहाराने होते, पशुहिंसेने होत नाही. त्यामुळे इथे एवढाच फक्त विषय आहे. हे पृथ्वीपते, जो मनुष्य गयेला जाऊन श्राद्ध करतो त्याने पितृगणांना तृप्ती दिली जाते आणि त्यांचाही जन्म आणि याचा जन्म सफल होतो. हे पुरुषश्रेष्ठ, देवधान्य, निवार किंवा साळी ज्या असतात पांढऱ्या काळ्या, तसं मुख्य मुख्य ज्या वनस्पती आहेत त्या म्हणजे औषधी प्रकार त्या श्राद्धामध्ये उपयुक्त आहेत. जव, नंतर प्रियंगव, मूग, गहू, धान्य, तीळ, मटार, नंतर कचनार आणि मोहरी हे श्राद्धामध्ये चांगलं असतं. हे राजेश्वर, ज्या अन्नाने नवान्न यज्ञ केला जातो, तसेच मोठे उडीद, छोटे उडीद, मसूर, दुधी भोपळा, गाजर, कांदा, नंतर शाळीचं विशेष काहीतरी एक प्रकार आहे आणि तूस ज्याचं वरचं टरफल गेलेलं नाही अशा धान्याचं पीठ, नंतर ते जे ऊस खाऱ्या जमिनीमध्ये तयार झालेलं मीठ आणि काही इतर वस्तू यांना शास्त्राचं विधान काही नाही, ते शास्त्र श्राद्धकर्मामध्ये ते वापरायचे नाहीत. हे राजन, रात्रीच्या वेळेला जर आणलेलं असेल आणि अप्रतिष्ठित जलाशय असेल, म्हणजे चांगलं पाणी जिथं नसेल आणि ज्यामध्ये गाय तृप्त होणार नाही अशा खड्ड्यातलं पाणी किंवा दुर्गंध येणारं पाणी किंवा फेस असणारं पाणी पण योग्य नाही. नंतर एक खुरांचे प्राणी, नंतर उंटीण, नंतर मेंढी, मृगी किंवा म्हशीचं दूध श्राद्धकाळी वापरायचं नाही, गाईचं दूध वापरायचं. हे पुरुषर्षभ, नपुसक किंवा सत्पुरुषांनी ज्याचा बहिष्कार केला गेला आहे, चांडाळ, पापी, पाखंडी, रोगी, कोंबडा, कुत्रा, वैदिक कर्मांना त्यागणारा पुरुष, वानर, गावातलं शूकर, रजस्वला स्त्री, जन्म किंवा मरणामध्ये अशौचयुक्त व्यक्ती असतील आणि शव घेऊन जाणारे पुरुष माणसं असतील तर कोणाचीही दृष्टी जर पडली त्याची तर देवगण किंवा पितृगणामध्ये श्राद्धा ते पितृगण श्राद्धामधला आपला भाग घेत नाहीत. म्हणून जर बंद घरामध्येच व्यवस्थित श्राद्ध करायचं आणि पृथ्वीवरती तीळ सोडून राक्षसांना तिथून बाजूला पाठवायचं. हे राजन, श्राद्धामध्ये असं अन्न द्यायचं नाही की ज्याच्यामध्ये नख, केस वगैरे किंवा खराब असेल किंवा असं दाबून काढलेला रस वगैरे असं नाही द्यायचं किंवा शिळं अन्न नाही द्यायचं. श्रद्धायुक्त व्यक्तींच्या द्वारा नाव आणि गोत्र यांचं पूर्ण उच्चारण करून मग पितृगणांना आहाराला योग्य असेल असंच अन्न त्यांना द्यायचं. याच्यासंबंधी एक कथा सांगितली जाते की जे पूर्वी मनुपुत्र महाराज इक्ष्वाकूला पितृगणांनी त्यांच्या उपवनामध्ये सांगितली होती. त्यांनी असं म्हटलं होतं की आमच्या कुळात असं कोणी सन्मार्गशील व्यक्ती होणार आहेत का की जे गयेला जाऊन आमचं श्राद्ध आदरपूर्वक करतील, पिंडदान देतील. आमच्या कुळामध्ये असा कोणी पुरुष होईल का जो वर्षाकाळामध्ये मघा नक्षत्रयुक्त त्रयोदशी जी असेल त्यावेळेला आमच्या उद्देशाने मध आणि तूप घातलेली खीर यांचं दान करेल किंवा गौरी कन्याचा विवाह करेल किंवा निळं वृषभ बैल देईल किंवा विधिपूर्वक अश्वमेध यज्ञ करेल, असं त्यांनी विचारलं. इथे 16वा अध्याय संपतो. यामध्ये 20 श्लोक आहेत. 17व्या अध्यायामध्ये यामध्ये नग्नविषयक प्रश्न आहे, देवतांचा पराजय, भगवंताला शरण जाणं त्यांचं आणि भगवंतांनी मायामोह याला प्रकट करायचं हा विषय आलेला आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, हे मैत्रेय, पूर्वीच्या वेळी महात्मा सगरांनी विचारल्यानंतर भगवान और्व ऋषींनी अशा प्रकारे गृहस्थाच्या सदाचाराचं सगळं निरूपण केलं. हे द्विज, मी सुद्धा तुला त्याप्रमाणे सगळं वर्णन करून सांगितलं. कोणताही पुरुष किंवा मनुष्याने सदाचाराचं उल्लंघन कधी करू नये, कारण त्याला सद्गती मिळत नाही. मग मैत्रेय म्हणतात की हे भगवान, नपुसक, अपविद्ध आणि रजस्वला ह्याचा अर्थ, ह्या सगळ्याचा अर्थ तर मला चांगला कळाला, पण नग्न कशाला म्हणतात तर मला ते सांगा. कोण आहे नग्न? कुठल्या प्रकारचं आचरण करणारा पुरुष आहे त्याला नग्न म्हणतात? हे धर्मात्मांमध्ये श्रेष्ठ, मी आपल्याद्वारा त्या मनुष्याचं वर्णन, यथावत वर्णन करण्याची विनंती करतो आपल्याला, कारण आपल्याला माहीत नाही असं काही नाही. तर ते काय आहे ते आपण उद्या बघूया. धन्यवाद.